केरळाला गेलो, कोकणात गेलो, आता येऊया आपल्या महाराष्ट्रामध्ये. आपल्या महाराष्ट्राची संस्कृती अतिशय सुंदर. टाळ मृदुंगांचे वारकरी, ते मनोरंजन दाखवणारे, आपली सुसज्ज आणि सुशोभित अशी लावणी, अशीच एक ठसकेबाज आणि सुंदर अशी लावणी घेऊन येत आहेत आपल्या मंडळाचे मुले. एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया.
कानी असल किरत माझी देखणी सुरत नाही हटत कुणाच्या नजरा. माझी पाठी हाय कोरी, माझं रूप लई भारी, नटे सावरी माळून हो गजरा. दिलबरा राजसा तुम्ही जरा बघा तरी, अशी मी मदन मंजिरी, सुबक ठेंगणी, लखलखते सुंदरी. अशी मी मदन मंजिरी, चटक चांदणी, चमचमते अंबरी. अशी मी मदन मंजिरी, सुबक ठेंगणी, लखलखते सुंदरी. अशी मी मदन मंजिरी, चटक चांदणी, चमचमते अंबरी. भरवसा, ओ भरवसा दिलाचा कसा धरावा बाई, जीव हा पेटुनी कसा बसा अवरा जसा ठेवला हाय धीर ग बाई राखुनी. नाद हाय लई खुळा माझ्या घुंगराचा चाळा, सोन नान उधळते मोहरा. माझ्या नजरचा बाण काळजात घुमशान, खोल जाऊन रुतल ह्यो गहिरा दिलबरा. तुम्ही नाही, तुम्ही जरा, तुम्ही जरा बघा तरी, अशी मी मदन मंजिरी, सुबक ठेवणी लखलखते सुंदरी. अशी मी मदन मंजिरी, चटक चांदणी चमचमते अंबरी.
जोरदार टाळ्या. या अशा आपल्या लज्जतदार लावणीसाठी जोरदार टाळ्या.
आमच्या मंडळाचे सभासद विरेश हे तुमच्याकडे एक गाणं सादर करतात.
मल्हारवारी मोती द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो. मल्हारवारी मोती द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो. ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती, साद घालती पुन्हा नव्याने ती रक्ताची नाती. मल्हारवारी मोती भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. गड जेजुरीचे आम्ही रहिवासी, गड जेजुरीचे आम्ही रहिवासी, देवाचा झेंडा वळखला, मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा जातो दुरून. मल्हार वारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. विठू माऊली तू माऊली जगाची, गुरु माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला पांडुरंगा, विठू माऊली तू माऊली जगाची, गुरु माऊली तू माऊली जगाची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची. काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, हा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आलिया भंगा विठ्ठला माय बापा. अभंगाला जोड टाळची फळांची, अभंगाला जोड टाळची फळांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. लेकरांची सेवा केलीस तू आई, लेकरांची सेवा केलीस तू आई, कस पांग फेडू कस हो उतराई, तुझ्या उपकारा जगी तोड नाही. तुझ्या उपकारा जगी तोड नाही. ओवाळीन जीव माझा सावळे विठाई विठ्ठला पांडुरंगा, जन्मभरी तुझ्या तुझ्या पाऊलांची, जन्मभरी पूजा तुझ्या पाऊलांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला पांडुरंगा, विठू माऊली तू माऊली जगाची, गुरु माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. Thank you.
Hello hello.
जोरदार टाळ्या वाजवूया आपण ह्या गायकासाठी. सर्वात पहिलं जेव्हा त्यांनी गायला सुरुवात केली, वर्षानुवर्ष जे आपल्याकडे गाणं मल्हारवारी हे आपलं रॉक हिट गाणं व्हायचं, त्या गाण्याने त्यांनी सुरुवात केली आणि चांगल्या एक मधुर आवाजात त्यांनी गाण्याची सांगता केली. त्यामुळे जय हनुमान सेवा मंडळातर्फे त्याला आपल्या सर्वांतर्फे 501 रुपयाचं पारितोषिक देण्यात येत आहे. तर जोरदार टाळ्या वाजवा त्याच्यासाठी.
पुढचं गाणं आहे पास्किन पास्किन. सगळ्या हळदीमध्ये आपण हे गाणं ऐकतो, त्या गाण्यामध्ये थिरकतो. आज त्याच गाण्यावरती आपण स्टेजवर काय करामती बघणार आहे. एकदा या स्पर्धकांसाठी, या कलावंतांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
ओपन.
पास्किन उभी रे गोदारा, यो मदा केला तुझून बेरा. पास्किन उभी रे गोदारा, यो मदा केला तुझून बेरा. पास्किन उभी रे गोदारा, यो मदा केला तुझून बेरा. पास्किन उभी रे गोदारा, यो मदा केला तुझून बेरा. पास्किनचे वाट्यावर हाय हिंदला, पास्किनचे बापाचा हाय बंगला. पास्किनचे वाट्यावर हाय हिंदला, पास्किनचे बापाचा हाय बंगला.
पास्किन पास्किन पास्किनचे पलायो दोस्ती. पास्किन पास्किन पास्किनचे पलायो दोस्ती. पास्किन नेसलय गोलसारी, पास्किनचे माथ्यान हाय कारी. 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 पास्किनचे बापाचे शेतवारी, पास्किनचे घरा पोंपमगारी. पास्किनचे बापाचे शेतवारी, पास्किनचे घरा पोंपमगारी. पास्किन पास्किन पास्किनचे पलायो दोस्ती. पास्किन पास्किन पास्किनचे पलायो दोस्ती. पास्किनचा गोरा सोबीत चेहरा, पास्किन चल गो माझे घरा. पास्किनचा गोरा सोबीत चेहरा, पास्किन चल गो माझे घरा. पास्किनचा गोरा सोबीत चेहरा, पास्किन चल गो माझे घरा. पास्किनचा गोरा सोबीत चेहरा, पास्किन चल गो माझे घरा.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ह्या वेसवकरी गोवन डान्ससाठी आपल्या सर्व.
अच्छा प्रेक्षक हो, पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. असं म्हणतात की आपल्यासारखे दिसणारे या जगामध्ये 7 लोक असतात, 7 म्हणजे आता मी इथे उभा आहे आणि पूर्ण जगामध्ये अजून माझ्यासारखे 6 जण असतील. तर आपल्या मंडळामध्ये सुद्धा असे दोन मस्त ट्विन्स आहेत आणि ते ट्विन्स म्हणजे अन्वी आणि आरवी. आपल्या समोर एक खूपच छान असा डान्स घेऊन येणार आहे. मराठीतले रिमिक्स म्हणजे आताचे जे फेमस झाले आहेत, गुलाबी साडी म्हणा किंवा तुम्ही ज्याच्यावरती रील्स बघता ते सगळे डान्स आपल्या समोर. रील्स तुम्ही 30 सेकंडमध्ये बघता, आता यांचा डान्स तुम्ही 3 मिनिटांमध्ये बघणार आहात. एकदा जोरात टाळ्या आरवी आणि अन्वीसाठी.
मुंबईची बाई तुझ्या बेफिकर गावात भिजली गावात सुट्टीचा पन्नासचा वाटा वारा खाली ते मावऱ्याला ताजा हाय ताजा ताराशी बोलतय.
ए ब्रदर, कवा चाललास? ये मावरा घे, ये ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही. घे जा मेल्या.
चल पोरी जरा चिल कर, चिल कर, चिल कर, राग तुझा हिल कर, हिल कर, हिल कर, आगो गाली तुझी बीप कर, बीप कर, बीप कर, राग तुझा हिल कर, हिल कर, हिल कर, ए पोरी जरा चिल कर, चिल कर, चिल कर.
छन छननन पैंजण, चांदीचा कमरबंद, खनखननन बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग, लावणी केसात गजरा पांढरा आणि शुभ्र, दिसते इतकी सुंदर कोणीही होईल दंग. काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी, होले होले आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी.
हे दिल लाव कुणाशी, नाच कुणी भेटत नाही, जुळतील वाईब कुणाशी, जोडीदार भेटत नाही. हे दिल लाव कुणाशी, नाच कुणी भेटत नाही, जुळतील वाईब कुणाशी, जोडीदार भेटत नाही. लाखात एक अशी जणू कुणी सुंदरी, माझ्या दिलाची राणी, स्वप्नातील हूरपरी, बनवायची हाय मला लाडाची घरवाली. ए मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वॅग जिचा भारी, बायको पाहिजे नखरेवाली. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वॅग जिचा भारी, बायको पाहिजे नखरेवाली.
तांबडी चामडी ही चमकते उन्हात. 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 लका लका खादीचा पांढरा शर्ट, खाकी पॅन्ट टाकून मी टकाटक, चेहऱ्यावर तेजपणे चकाचक, आवाजात वजन, बोलण्यात नजाकत, म्हणून तर ऐकणारे नाव घेतात हक्कानं. मी तुला डाग दिसतं रंगावर, माखलेलं मातीच्या रंगानं, जे पण काही दिलेले देवानं मिरवतोय हक्कानं. क्लबमध्ये क्रिटिक्स तर मराठी वाजणारा स्पीकर्स. आपल्या कामात नाही कधी काय शंका, क्राऊडमध्ये दंगा बघ साक्षीला जनता. जिकडे जाशील तिकडे आपलाच आहे डंका, पद्धतशीर कारागिरी, चिमणीवर मारलेला आहे रंदा, मारलेला आहे रंदा. मी गाडीवर फिरताना कामानी, मी स्टेजवरती भिजलो की घामानी. तांबडी चामडी ही चमकते उन्हात. तांबडी चामडी ही चमकते उन्हात. तांबडी चामडी ही चमकते उन्हात. तांबडी चामडी ही चमकते उन्हात.
जोरदार टाळ्या वाजवा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या दोन.
अच्छा, खऱ्या अर्थानं अन्वी आणि आरवीने जे सादरीकरण केलं ना, ते गोंडसपणाचं परफेक्ट परफेक्ट उदाहरण होतं, हो की नाही? क्या बात आहे. आणि आता आपल्या सगळ्यांच्या समोर आपल्या सगळ्यांची आवडती गीतं म्हणजेच कोळी गीत सादर करणार आहे. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना गोंडसपणाचं एक उदाहरण देण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आपल्या डोळ्यांनीच बघा. एकदा जोरदार टाळ्यांनी तिचं स्वागत करूया.
मी हाय कोली सोनीला डोली ग मुंबईच्या किनारी. मारतीन कोली हाणल्यान खोली ग चल जाऊ बाजारी. मी हाय कोली सोनीला डोली ग मुंबईच्या किनारी. मारतीन कोली हाणल्यान खोली ग चल जाऊ बाजारी.
वेसावचे बाजारी लोकांच्या नजरा पडतीन गो तुझ्यावरी. कला ग पारू करतेस नखरा, चल जाऊ बाजारी. वेसावच्या बाजारी लोकांच्या नजरा पडतीन गो तुझ्यावरी. कला ग पारू करतेस नखरा, चल जाऊ बाजारी. हे, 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 चल ग पारू, आयली ही मीरू कर बाजारची तयारी. सरक्याची टोपली माथ्यावर घेऊन ही तुझा बाजारी. वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. जाऊ चल गो बंदराला ग पारू, दर्या देखून गेला. जाऊ चल गो बंदराला ग पारू, दर्या देखून गेला.
ए दर्यावरी आमची डोले होरी, घेऊन माशांच्या डोलीन आम्ही जातीचे कोली. दर्यावरी आमची डोले होरी, घेऊन माशांच्या डोलीन आम्ही जातीचे कोली. बादल सोवारा नाहीतर पावसाच्या धारा, हे तुफान दर्या लाटांचा मारा. जो कोली नाही कोणाचे धमकीच घेणारा. दर्यावरी आमची डोले होरी, घेऊन माशांच्या डोलीन आम्ही जातीचे कोली.
ही होडी आपली बरोबर नाखवानी वळवलेली आहे. जोरदार टाळ्या वाजवा या चिमुकली ग्रीष्मासाठी.